आज ना काहीतरी चटपटीत कर, रोज रोज भाजी खाऊन कंटाळलो. अशी फरमाईश ना कधी नाव ती आज ह्यांची इली. थोडा वेळ काय सुचे ना काय करूता, तर फ्रीज उघडलंय, दिसली ही मिरची. काहीतरी कशाक म्हटला ही ओला खोबरा भरलेली भरली मिरचीच करूया. तर काय केलंय बघा, मिरच्यांका उभे कट मारून घेतलंय. मिरच्यातले बिये काढायचे म्हणजे खाताना चरचरीत लागत नाही. ही मिरची अशी दिसली तरी तिखट नाही हा, जी फिक्कट हिरवी असताना ती मिरची तिखट नसता आणि या जागी एकदम हिरवीगार जर मिरची असतात ना तर तिखट असतात. मसाला म्हणशाल तर ह्याच्यामध्ये मी ओला खोबरा, कोथिंबीर, थोडीशी हळद, हिंग, जिरा पावडर, धना पावडर, चवीपुरता मीठ असा सगळा या मिरच्यांमध्ये भरलं आणि अशी ही मिरची तव्यावर भाजून घेतले. ज्या बाजून मसाला भरलो ना ती बाजू खाली ठेवायची. सुरुवातीक खालची बाजू भाजेपर्यंत झाकण ठेवायचा, नंतर मात्र झाकण न ठेवता ही अशी खरपूस डाग येईपर्यंत भाजून घ्यायची. असे एका डाग पडाक हवे. अशी ही मिरची तुमका पण आवडात नक्की करून बघा.